गुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी वाई पारी पायी पालखी सोहळा गेल्या बारा दिवसापासून हा पायीवारी सोहळा सुरू आहे. हे आपल्यासोबत काही वारकरी आहेत. हे वारकरी गेल्या बारा दिवसापासून चालतात. त्यांची ह्या वर्षा म्हणजे ह्या गेल्या जन्मामध्ये पूर्ण दुसरी वारी त्यांची या ठिकाणी आहे. काय नेमकं वारीला येणं कसं झालं, काय त्याच्या मागचा इतिहास आहे, कशी कशी तुमची इच्छा झाली?
काय झालं की इतकं वय होत चाललं आणि वारी नाही करायची तर मग काय करायचं? आणि बघता बघता असं झालं का आमचं एक चुलत बंधूचं ठेवल्या ठिकाणी सगळं रा जागेवर राहिलं, त्याच्यापासून जर काही राहत नाही मागं तर आपल्यापासून काय राहणार आहे, अशी इच्छा झाली.
मग आता तुमचे म्हणजे मुलं अजून लग्न झालेलं नसतील असतील मुलं आहेत, म्हणजे घरचे तुम्ही कुटुंब प्रमुख आहात, मग ते सोडून सगळं कसं काय जमलं तुम्हाला?
तीच इच्छा झाली ना, उद्या आपल्या पाठीमागं काहीच राहत नाही शिल्लक, आपण वारी नाही करायची या जीवनात तर काय करायचं?
एक विठ्ठलाचा ध्यास म्हणून वारीची इच्छा झाली.
काय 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 आनंद घेतला तुम्ही आतापर्यंत वारीमध्ये?
मी तर काही माझ्या जीवनात खूप आनंद घेतला, कारण ते मी दुःख बघून वारीला तर सुरुवात केलीच केली. मग पण पाठीमागं माझ्या काही आजार होते, माझी इच्छा का आता वारीला मला जायचं आहे, पण माझा आजार नाही बरा झाला तर मी पांडुरंगाची वारी करू शकत नाही. पण माझं पांडुरंगाची चार दिवस वारी आली, माझा आजार थांबला आणि तिथून निघालो त्र्यंबकेश्वरपासून. तर जाऊन आलोपर्यंत मला कुठलाही काही त्रास नाही, पहिलीच वारी होती तरी.
काय काय दिलंय आतापर्यंत पांडुरंगाने?
पांडुरंगाने मला त्याच हप्त्यामध्ये आठच दिवसात माझ्या मुलाला कामावर पण लागला, शाळेमध्ये तो लॅब असिस्टंट म्हणून जॉईंट लगेच झाला. मला तिकडनं वारीतच फोन आला का माझं जॉईनिंग झालं आहे. आणि मला वाटतं चौदा तारीख होती मागची, पंधरा तारखेला का सोळा तारखेला एकादशी लक्षात नाही, पण चौदा तारखेला मला त्याचा फोन आला का मी आज कामावर जॉईन झालो आहे. मला संध्याकाळी सहा वाजता फोन आला, मला खूप आनंद झाला. आणि त्यावेळेस पांडुरंगाच्या वारीत होतो दर्शनासाठी मी.
काय मागायचंय त्याच्याकडे आता?
मी पांडुरंग काहीच मागितलं नाही, सगळं स्वतःहून दिलं त्याने मला.
काय मागायचंय आता?
आता काहीच नाही मागायचं, ही आनंदाची वारी आहे. आणि असाच निश्चय राहावा की जाता येता माझ्या पांडुरंगाने सगळ्या जनतेकडे लक्ष राहून द्यावं, एवढीच अपेक्षा आहे.
तुम्ही काय सांगाल?
वारीबद्दल वारीबद्दल असं आहे का ही अंधश्रद्धा नाही, परंतु एक श्रद्धेनं विठ्ठलाच्या वारीत आपण सामील होतो आणि परमेश्वरानं सगळं काही दिलेलंच आहे. हे जरी कोणी त्याचा अवडंबर करीत असेल, परंतु एक वारीचं प्रजा पाहून माणसाला असं वाटतंय का कुठंतरी काहीतरी परमेश्वराचा स्थान आहे आणि ते आढळ आहे, म्हणूनच एवढा भक्तगण. आणि विठ्ठल असा देव आहे का तो काही नवसाला पावणारा किंवा असं काही नाही आहे, कारण सर्वस्वच तो आहे. त्याच्यामुळं ह्या वारीचा आनंद सगळेच हौशे गौशे नवशे सगळेच लुटतात, परंतु एक श्रद्धेचं अंतिम श्र सत्य हेच आहे की त्याच्याशिवाय गत्यंतर नाही आहे, त्याचं अस्तित्व कुठंतरी आहे, म्हणून ही जीवसृष्टी आणि त्याचं अस्तित्व हे सिद्ध करत आहे असं. कारण इथं काही बुवा सुशिक्षितच नाही का, एकदम अडाणी लोकसुद्धा त्याच्या ओढीनं या वारीत सामील होत आहे.
आम्ही अजून असं एक बघितलं मागच्या वर्षी की आमची पर जे टेंट असतं ना, ते टेंट अक्षरशः एक गुडघ्या एवढ्या गवतामध्ये होते. तर रात्रीच्या वेळेस इथं झोपायचं कसं, राहायचं कसं? आपण आता जरी खेड्यावरती राहणार माणूस असला, पण एवढ्या जंगलात रात्री झोपायचं अंधारा कोंधारामध्ये, तर बिंदास झोपलो. पांडुरंगाच्या कृपेने कोणाला काही आजपर्यंत माझ्या माहितीनुसार पुन्हा दिंडीत काही कुठं आढळलं नाही, कोणाला काही त्रास झाला किंवा काही कोणाला वेदना झाल्या असं काही जाणवलं नाही. आम्ही बिंदास त्या गवतामध्ये झोपलो होतो रात्रीचं. एकदम असा परमेश्वराचा अनुभव आहे का न विलाज पण न भूतो न भविष्यती अशी प्रचिती येते.
हो.